सोलापूर जिल्ह्यातल्या 11 विधानसभा मतदारसंघापैकी सर्वात रंजक मतदारसंघ कुठला असेल तर तो म्हणजे Mohol Vidhansabha मतदारसंघ. विधानसभेत या मतदारसंघात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत होणार हे स्पष्ट आहे. मात्र सध्याला मोहोळमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीतल्या नेत्यांचा संघर्ष टोकाला गेला, तर शरद पवार उमेदवारांची चाचपणी करतायत. आजच्या व्हिडिओत आपण त्यावरच चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. Mohol Vidhansabha मतदारसंघात पहिल्यापासूनच काँग्रेस आणि शेतकरी कामगार पक्षाची ताकद राहिली आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेनंतर मोहोळमध्ये राष्ट्रवादीचाच आमदार आहे. 1999च्या विधानसभेत तत्कालीन आमदार राजन पाटलांनी काँग्रेसची साथ सोडली आणि शरद पवारांसोबत जाणं पसंत केलं. तसंच निवडणुकीत विजय देखील मिळवला. पुढे 2004च्या विधानसभा निवडणुकीत देखील राजन पाटलांचा विजयरथ सुरूच राहिला. मोहोळमध्ये राजन पाटलांचा पराभव करणं अशक्य आहे असं त्यावेळी बोललं जायचं. स्थानिक लोकांमधून देखील राजन पाटलांना मोठा पाठिंबा होता. मात्र 2008च्या मतदारसंघ पुनर्रचनेनंतर हा मतदारसंघ SC प्रवर्गासाठी राखीव झाला. त्यानंतर मोहोळमध्ये राजन पाटलांच्याच मर्जीतला नेता विधानसभेच्या रिंगणात असायचा. त्यांनी 2009 मध्ये आपले निकटवर्तीय लक्ष्मण ढोबळेंना निवडणुकीच्या मैदानात उतरवलं आणि जवळजवळ 25,000पेक्षा जास्त मतांनी निवडून देखील आणलं. पुढे 2014 साली त्यांनी रमेश कदमांना विजयी केलं. पुढे कदमांना अण्णाभाऊ साठे विकास महामंडळात घोटाळा केल्याप्रकरणी तुरुंगात जावं लागल्याने त्यांची आमदारकी गेली. शिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने देखील त्यांची हकालपट्टी केली. तर गेल्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा राजन पाटलांनी आपलेच जवळचे मानले जाणारे यशवंत मानेंना इंदापुरातून आयात करत निवडणुकीच्या मैदानात उतरवलं आणि जिंकून देखील आणलं. आता गेल्या वर्षी राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर राजन पाटलांनी यशवंत मानेंना घेऊन अजित पवारांची साथ दिली आणि आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत यशवंत मानेंचं पुन्हा विधानसभेच्या मैदानात असतील हे जवळपास निश्चित झालंय. मात्र दुसऱ्या बाजूनं जर बघायला गेलं तर अजित पवारांचे निकटवर्तीय मानले जाणाऱ्या उमेश पाटलांचा आणि राजन पाटलांचा स्थानिक पातळीवर मोठा संघर्ष आहे. दोन्ही नेत्यांनी कायमच एकमेकांविरोधात भूमिका घेतली आहे. आता वर्तमानात त्यांच्या संघर्षाला कारण ठरतंय ते म्हणजे अनगर गावात अप्पर तहसील कार्यालयात मिळालेली मंजुरी. या अप्पर तहसील कार्यालयास अनगरसह तालुक्यातील इतर 43 गावं देखील जोडली जाणार आहे. मात्र यामुळं नरखेड, नेपूर व शेटफळ अशी 3 महसूल मंडळ असलेली गावं ही राजन पाटलांच्या विरोधात गेले. यातून उमेश पाटलांनी तालुक्यातल्या सर्व rajan patil विरोधकांना एकत्र करत मोहोळ तालुका बचाव संघर्ष समिती स्थापन केली आणि ज्यातून ते राजन पाटलांच्या वर्चस्वाला सुरुंग लावण्याचा प्रयत्न करतात.
त्यांनी मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या माध्यमातून rajan patil आणि आमदार यशवंत मानेंच्या विरोधात मोठं आंदोलन उभं केलंय. 2 आठवड्यांपूर्वी या संघर्ष समितीच्या वतीनं एक दिवस मोहोळ तालुका बंदची हाक देण्यात आली होती. मात्र त्याच दिवशी अजित पवारांचा देखील दौरा होता. तर उमेश पाटलांनी अजित पवारांकडे दौरा मागं घेण्याची विनंती केली. मात्र अजित पवारांनी उमेश पाटलांना सुनावत दौरा केला आणि यातून अजित पवारांचा राजन पाटलांना पाठिंबा असल्याचं जाहीर झालं. शिवाय काही दिवसांपूर्वी उमेश पाटलांनी यशवंत मानेंच्या जातीच्या दाखल्यावर देखील आक्षेप घेतला होता. मात्र त्यावर यशवंत मानेंनी स्पष्टीकरण देत आपण अनुसूचित जाती प्रवर्गात मोडल्या जाणाऱ्या कैकाडी समाजाचं असल्याचं स्पष्टीकरण दिलं. त्यामुळे umesh patil विरुद्ध rajan patil हा संघर्ष टोकाला गेल्याचं चित्र निर्माण झालंय, ज्यातून umesh patil हे शरद पवारांच्या पक्षात प्रवेश करतील अशी देखील चर्चा मोहोळच्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. दुसऱ्या बाजूने शरद पवारांनी देखील राजन पाटलांना घेरण्यासाठी डाव टाकायला सुरुवात केली आहे. पवारांनी पाटलांचे जवळचे सहकारी मानले जाणारे मोहन डोंगरेंना गळाला लावलंय अशी कुजबूज तालुक्यात सुरू आहे. त्यासोबत माजी आमदार रमेश कदम हे देखील 8 वर्षांनंतर जेलमधून बाहेर आले असून त्यांनी शरद पवारांची भेट घेतली आणि उमेदवारीची मागणीही केली आहे. यंदाच्या लोकसभेदरम्यान MIM कडून कदमांचं नाव चर्चेत आलं होतं. मात्र उमेदवारीची चर्चा पुढे गेली नसल्यानं कदमांनी थेट महायुतीला पाठिंबा दिला. मात्र हा पाठिंबा फक्त लोकसभेपुरता मर्यादित असेल असं देखील त्यांनी त्यावेळी जाहीर केलं होतं. आता कदम हे 8 वर्ष तुरुंगात जरी असले तरी मतदारसंघात त्यांना मानणारा वर्ग अद्यापही आहे. ज्यावेळेस ते तुरुंगात बाहेर आले त्यावेळी त्यांच्या समर्थकांनी त्यांचं जंगी स्वागत केलं होतं. मात्र तरी शरद पवार भ्रष्टाचाराचा ठपका असलेल्या नेत्याला पक्षात घेत उमेदवारी देतील का हा एक चर्चेचा विषय. त्याचबरोबर शिवसेना शिंदे गटाचे राजू खरे हे देखील शरद पवारांच्या पक्षाकडून लढण्यासाठी इच्छुक असल्याचं कळतंय. काही दिवसांपूर्वी खरेंनी देखील पवारांची भेट घेतली होती. एक सुशिक्षित नेता आणि मोठा उद्योजक म्हणून राजू खरे मोहोळमध्ये परिचित आहे. याच यादीत आणखी एका नेत्याचं नाव समोर येतं ते म्हणजे माजी आमदार लक्ष्मण ढोबळे. आता ढोबळेंनी आघाडी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळात मंत्री म्हणून देखील काम पाहिलंय. त्यामुळे हे मतदारसंघात स्वतःची एक कार्यकर्त्यांची फळी निर्माण करण्यात यशस्वी ठरलेत. त्याचबरोबर भाजप नेते संजय क्षीरसागर देखील शरद पवारांच्या पक्षात दाखल झाले. आता इतक्या सर्व इच्छुकांची यादी समोर आली असताना शरद पवार यापैकी कोणाच्या गळ्यात उमेदवारीची माळ टाकतात आणि निवडणुकीच्या मैदानात उतरवतात हे तर काही दिवसात स्पष्ट होईलच. तोपर्यंत तुम्ही यावरची तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.